नमस्कार. आजचा विषय केस गळतीचे मूळ कारण काय? बरेच जण <clears throat> आणि सर्वांचा आवडता विषय, माझे केस गळतात, माझे केस तुटतायत, माझ्या केसात कोंडा होतोय आणि माझे केस व्यवस्थित राहत नाहीत, असा बऱ्याच जणांचा आत्ताचा प्रॉब्लेम आपल्याला दिसतो. अगदी 25-30च्या मुलं मुली जी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा हा प्रश्न आपल्याला निर्माण झालेला आपल्याला बघायला मिळतो. आणि ह्याच्यावरती बाजारामध्ये अनेक प्रकारची तेलं, अनेक प्रकारची औषधं, अनेक प्रकारची ट्रीटमेंट्स, ब्युटी ट्रीटमेंट असतील, डॉक्टरांकडे जाऊन घेणारे ट्रीटमेंट असतील, उपलब्ध आहेत. पण सगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट वापरून सुद्धा बऱ्याच वेळेला केस गळती थांबत नाही, असा आपल्याला म्हणजे आम्हाला प्रॅक्टिसमध्ये तर अनुभव येतो. प्रत्येकानं त्याचा अनुभव ह्याच्यामध्ये तोलून मापून बघावा की आपल्याला अशा पद्धतीचे अनुभव काही येतात का. म्हणजे वैयक्तिक कुणाला येत असेल नसेल, पण त्याच्या बघण्यामध्ये केस गळती आणि केसाच्या समस्या ह्या संबंधीचे प्रॉब्लेम अनेक आपल्याला बघायला मिळतात. तर आता ह्याच्यामध्ये केस गळतीचं मूळ कारण काय आहे, कशामुळे केस गळती होती, हे थोडंसं तुम्ही जर जाणून घेतलं तर हा प्रश्न फार सोपा होतो, हा प्रश्न उरत नाही. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मी आहे डॉक्टर राजोपाध्ये, आपण पाहतात SHAKALYA KATTA. तर आता मूळ <clears throat> ह्याच्यामध्ये केस गळतीचं मूळ कारण आपण शोधूया. आता ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर आपलं जे शरीर बनलेलं आहे, आयुर्वेदाच्या पद्धतीने जर विचार केला तर आपलं जे शरीर बनलेलं आहे ते 7 धातूंनी बनलेलं आहे. आता ते 7 धातू कुठले कुठले आहेत तर रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. हे जे 7 धातू बनलेले आहेत या 7 धातूंनी शरीर बनलेलं आहे. आता या धातूंचं काम काय आहे तर आयुर्वेद सांगतो धारणात धातवा, म्हणजे ह्या शरीराला धारण करणे हे धातूंचं काम आहे. एक धातू रस, रसापासून रक्त, रक्तापासून मांस, मांसापासून मेद, मेदापासून अस्थि, अस्थिपासून मज्जा आणि मज्जेपासून शुक्र, असं उत्तरोत्तर धातूंची निर्मिती आपल्या शरीरामध्ये होत असते. आणि हे अस्थि हा यातला 5वा धातू आहे.
आणि बाकी जे धातू मी तुम्हाला आता वर्णन करून दिले हा अनुलोम क्रमानं एकमेकापासून दुसरा धातू असा निर्माण होत असतो. आता प्रत्येक धातूचे काही सार भाग निर्माण होतात आणि काही मलभाग म्हणजे किट्ट भाग ज्याला म्हणतो, म्हणजे एका धातूपासून सार भाग निर्माण होतो. म्हणजे उदाहरणार्थ रसापासून सार भाग निर्माण होऊन रक्त तयार होतं, रक्तापासून सार भाग निर्माण होऊन मांस तयार होतो, मांसापासून सार भाग तयार होऊन मांस मेद तयार होतो, मेदापासून सार भाग होऊन अस्थि तयार होतो, अस्थिपासून सार भाग होऊन मज्जा आणि मज्जेपासून सार भाग होऊन शुक्र. असे सार भाग जे निर्माण होतात म्हणजे सार भाग म्हणजे उपयुक्त भाग, जो शरीराला उपयुक्त आहे तो सार भाग, आणि जो त्याज्य आहे, दोन्ही गोष्टी उत्पन्न होतात ना. आपण जसं खातो, खाल्ल्यानंतर काही मल उत्पन्न होतो आणि काही ऊर्जा उत्पन्न होते, तसं ती ऊर्जा आहे. सार भाग म्हणजे एका धातूपासून दुसऱ्या धातूला दिली जाणारी ऊर्जा आहे. आता अशा पद्धतीनं उत्तरोत्तर ह्याला अनुलोम पद्धतीनं धातूंचा परिपोषण क्रम म्हणतात आणि ह्या परिपोषण क्रमावर बरंच काही अवलंबून आहे. म्हणजे आता आपल्या लक्षात आलं की सार भाग आणि किट्ट भाग. आता ह्याच्यामधला अस्थि जो धातू विशेष करून आहे, ह्या अस्थि धातूचा किट्ट भाग म्हणजे नख आणि केस. अस्थि धातूचा किट्ट भाग म्हणजे जो त्याज्य भाग, मल भाग म्हणजे नख आणि केस. तर केस कुठनं उत्पन्न होतात? तर अस्थि धातूच्या मलामधनं. अस्थि धातूचा जो मल तयार होतो त्याच्यापासून केसाचं पोषण होतं आणि नखाचं पण पोषण होत असतं. म्हणजे समजा एक उदाहरण देऊन तुम्हाला सांगतो, तुम्ही जेवला खाल्ला व्यवस्थित, त्याच्यानंतर तुम्हाला मलप्रवृत्ती झाली नाही, म्हणजे शौचाला साफ झाली नाही, तर तुम्ही अस्वस्थ होता. तुम्हाला युरिन पास व्यवस्थित झालं नाही तरी अस्वस्थ होता. तुम्हाला घाम येऊन गेल्यानंतर बरं वाटतं, म्हणजे स्वेद प्रवृत्ती, स्वेद हा एक प्रकारचा मलच आहे शरीराचा. तसंच <clears throat> हा जो अस्थि धातू आहे ह्याचा जर मलाचं पोषण झालं नाही म्हणजे केस धातू, आपलं केस आणि नख ह्यांचं पोषण होणार नाही. म्हणजे अस्थि धातूच्या पोषणावर केसाची वाढ अवलंबून आहे. केसाचं मूळ घट्ट होणं हे अस्थि धातूच्या वर अवलंबून आहे. आता हे झालं एक थोडंसं आपण पॅथॉलॉजी ज्याला म्हणतो की संप्राप्ती म्हणजे कसं घडतं शरीरामध्ये आयुर्वेदीय पद्धतीनं, आपण ह्याचा विचार केला. आता मॉडर्न आधुनिक सायन्स जे आहे ते आधुनिक सायन्स काय काय म्हणतं, कशामुळे केस गळती होती, तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्हाला हायपर ॲसिडिटी असेल, पित्ताचा जास्त त्रास असेल तरी तुम्हाला केस गळतात, असं एक कारण आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये दिलेलं आहे. दुसरं काय कारण दिलं आहे तर हार्मोनल चेंजेस असतात, म्हणजे कोणाला थायरॉइडची फंक्शन्स बिघडलेली आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा <clears throat> हे त्रास होतात असं आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये म्हटलेलं आहे. आणि काही सर्टन मेडिकल कंडिशन्स आहेत, म्हणजे कोणाला डायबिटीस आहे, कोणाला ब्लड प्रेशर आहे, तर ह्याच्या औषधांचे दुष्परिणाम म्हणून सुद्धा केस गळती होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये नमूद केलेलं आहे. आता ही मेडिकेशन किंवा काही सप्लिमेंट्स लोक घेत असतात, ती सप्लिमेंट्सचा सुद्धा दुष्परिणाम म्हणून सुद्धा अशा पद्धतीचे केस गळती आपल्याला लोकांमध्ये बघायला मिळते. त्याच्यानंतर रेडिओथेरपी आहे, म्हणजे कुणाला कॅन्सरची ट्रीटमेंट वगैरे चालू असेल तर त्याच्यामध्ये स्वाभाविकच केस गळती रेडिएशन थेरपीने होते, हे एक कारण आहे. आणि त्याच्यानंतरचं कारण आहे की व्हेरी स्ट्रेसफुल कंडिशन, म्हणजे तुम्हाला जर का एखाद्या काय फार मोठा मानसिक ताण जर आला तर त्या ताणाचा परिणाम म्हणून तुमच्या ते केस गळतीला प्रारंभ होऊ शकतो, हे एक आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये कारण दिलेलं आहे. त्याच्यानंतर <clears throat> hairstyle treatment किंवा हेअर प्रॉडक्ट वापरणं ह्याच्यामुळं सुद्धा त्रास, केस गळतीचा त्रास होण्याची शक्यता असते. तिथं उदाहरण तुम्हाला असं देतो की तुम्ही शॅम्पू वापरता, तुम्हाला टीव्हीवर रोज वेगवेगळी जाहिरात आहे, हा हा शॅम्पू आला, उद्या तो शॅम्पू आला, परवा तो शॅम्पू आला, पण बेसिकली सगळ्या शॅम्पूमध्ये एक फॅक्टर कॉमन आहे आणि तो फॅक्टर आहे म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये कॉमन एक पदार्थ आहे, तो म्हणजे सर्फॅक्टंट्स आहेत. आता हे जे सर्फॅक्टंट आहे तर ते एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, तर सोडियम लॉरेल सल्फेट असा नावाचा एक सर्फॅक्टंट त्यामध्ये जनरली वापरला जातो. आता हा सर्फॅक्टंट काय करतो तर तुमच्या स्किनच्या लिपिड लेवल्स कमी करतो आणि इरप्ट करतो स्किनला आणि इरिटेशन सुद्धा निर्माण करतो आणि त्याच्यामुळे सुद्धा केसाचं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. मग <clears throat> हे जे काही होत असतं हे तुमच्या ह्या मेडिकेशनमुळे सुद्धा आणि तुमची कॉस्मेटिक्स वापरण्यामुळं, शॅम्पू वापरण्यामुळे सुद्धा होत असतं, हे ॲलोपॅथिक सायन्स म्हणतं. जसं आता पहिल्यांदा आपण आयुर्वेदाचा विचार केला की धातू परिपोषण क्रमानं अस्थि धातूचं जर परिपोषण व्यवस्थित झालं नाही तर सार भाग व किट्ट भाग तयार होत नाहीत आणि किट्ट म्हणजे जो त्याज्य भाग आहे त्याच्यापासून आपले नख आणि केस बनत असतात. तर आता ह्याच्यामध्ये जर का अस्थि धातूचा परिपोषण क्रम व्यवस्थित झाला तरच आपल्याला केस आणि नख व्यवस्थित राहिलेले बघायला मिळतात.
आता ह्याच्यामध्ये काय करता येईल आपल्याला, की कशा पद्धतीची औषधी चिकित्सा देता येईल, ह्याचा जो भाग आहे तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. आत्ता मी याचं फक्त मूळ कारण तुम्हाला सांगितलेलं आहे की कशामुळे होत असतं. बरीच लोक आधुनिक वैद्यकशास्त्राप्रमाणे व्हिटॅमिन डीच्या गोळ्या, व्हिटॅमिनच्या गोळ्या, कॅल्शियमच्या गोळ्या खात असतात, पण ते खाऊन सुद्धा म्हणजे तुम्ही म्हणाल की अस्थिधातूचं पोषण होत नाही, सोपं आहे, कॅल्शियम खावा, व्हिटॅमिन डी खावा, आलं लक्षात का? तर हिथं सगळ्यात महत्वाचं कारण आहे की प्रत्येक धातूचा एक अग्नी आहे, म्हणजे त्याची स्वतःची एक अग्नी आहे. त्या अग्नी जर तो मंद असेल तर तुम्ही किलोनं कॅल्शियम द्या, किलोनं व्हिटॅमिन डी द्या, त्याचा उपयोग होत नाही. मग हा अग्निवर्धन धातूचं कसं केलं पाहिजे ह्या संबंधीचं विवेचन मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. आपण ह्या व्हिडिओनंतर जो पुढचा व्हिडिओ येईल तो जरूर ऐका. धन्यवाद. आपण आनंदाने हे सगळं ऐकलं, धैर्य ठेवून ऐकलं, त्याबद्दल आपले आभार. नमस्कार.